सांगा आपलं.
आमचे सुमन.
संपूर्ण सांगा.
सुमन पवार.
मालकाच्या सहित सांगा.
रावसाहेब.
परत एकदा सांगा.
सुमन रावसाहेब पवार.
हां. गाव?
आले श्रीगोंदा.
एवढं का गडबडताय तुम्ही? गडबडायचं नाही मग.
आम्हाला काय बी होय, आम्ही काय चोरी गेला का बी?
हां, बस बस, हां. बरं, हां, नाव सांग बाळा.
पूजा वसंत शिंदे.
हां, राहायला कुठं आपण?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. पण त्याला काय गाव, एरिया, भीमनगर, शांतीनगर असं काय असं ना?
तिकडे आम्ही राहतो, आम्ही काही घर बांधून नाही राहिला, आम्ही झोपडाच
बरं, हां,
झोपडच आहे आमचं पाला.
ते नगर रोड.
झोपडी आहे का? कोणत्या भागामध्ये पण काय?
इकडं नानाचं भंगार दुकान नाही का,
ते राशन रोड, ते राशन रोड नाही का?
हां, बरं, तुम्ही आता हे गोळा करताय भंगार.
त्याच्या मागे.
आता माझेच उदाहरण सांगतो. गेल्या काही महिन्यापूर्वी माझ्याच घरासमोर एक खुर्ची होती लोखंडी, ती तुमच्या श्रीगोंद्यावाल्या एका महिलेने उचलली आणि पिशवीत घातली. तर अशी रस्त्यावर अशी एखादी आता हे गच पडल्यात, हे बी तुम्ही उद्या उचलले तर ऐक ना, शोधायचं कुठं तुम्हाला?
आम्ही आता बघून नाही उचलले, आम्ही काय घेत नाही त्याच्यात. बघ आता आमच्या जोड
ऐक,
वाड या पुढं पहिला गेला आणि राहताना नंतर
सांगतोय ते ऐक. तर मग मला सांग, अशा वेळी आम्ही तुम्हाला शोधायचं कुठं? आता गावात ऐक ना, तुम्ही घरोघरी तर जाताय की नाही बाळा?
आम्ही घेत नाही दादा, लय लोक असते. आम्ही वाटाने जात नाही, उकांडे जात.
बरं, वाटाने जाता, वाटाच्या कडेला. आता हे घर वाटाच्या कडेला नाही तर का घराने रस्ता बाजूला करायचा तुमच्यासाठी?
दादा, आम्ही घेतच नाही, लय दिवस आहे आम्ही येतोय.
मी काय सांगतो ऐक, काय घडतंय तर ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस आमच्याकडे तुमच्या कोणाचाही पुरावा नसतो. आणि आता तुमचा आम्ही व्हिडिओ घेतला, तुम्ही आता रस्त्यात पडलेलं बी उचलणार नाहीत, ह्यासाठी व्हिडिओ तुमचा.
काय करायचे आम्हाला?
किती जण आलाय तुम्ही?
मग चार पाच जण आहेत आम्ही.
चार जण आले आम्ही.
गाडी कुठं लावली?
गाडी नाही राहिली ते आता, पण तिकडे पुढच्या गावाला गेले.
गाडी गेले पुढच्या गावाला.
त्या गाडीवाल्याचा मोबाईल नंबर तुम्हाला गाड्या भाडं देता म्हणलं त्याचा मोबाईल नंबर पुढच्या वेळेस घ्यायचा बरं का.
आम्हाला माहित नाही ते, आम्ही बाडा होतो. आम्हाला काय पाहिजे ना, तो आमच्या गाड्या पडते राहतो.
ऐका, पुढच्या वेळेस त्या गाडीवाल्याचा नंबर घ्यायचा, लिहून आणायचा चिठ्ठीवर.
हां,
आम्ही काही घेत नाही.
आम्ही बाडा, ते गाडी बी आमचं असल्यावर आमचं
नाही घ्याय, एखादी घटना घडली तर आमच्या गावात हा आम्हाला माहितीसाठी.
आमची घटना करा ना, आमचं काय, आम्ही चोरी केली तर आमचं बी
नाही नाही, ज्याची घडली तर ते अहो
आम्ही काय आज याचा लागलं काय, लय दिवस झाले आम्ही. आम्हाला सगळे लोक ओळखत
आता ज्याचं घडलं तरी ते कोणाचं नाव घ्यायचं नाही.
मग तुमच्याकडे फोन नंबर पाहिजे ना तुमच्याकडं.
नाही, तसं नाही. घटना घडत तुझं काहीतरी केलं तरी कोणाचं नाव घ्यायचं का तू?
कसं कोणाकडं नाही. आता समजा ऐक,
काय बाबा,
कॅमेरा ठेवायचं.
कोणाचं कसं ऐक, आता ह्यांच्या घरच्या महिलेची जर गेलं गळ्यातलं, ऐक तू 2 मिनटं, तर ती
आमचं काय केलं तर घ्यायचं
गलत नाही ना.
कोणाला ओळखणार?
आमचं सांग.
हे आहे का, हे आहेत का म्हणलं, हां, हे आहेत का?
पण तसं नसतो, पण काय केलं तर कोणाचं नाव घ्यायचं असतो का?
कोणाचं नाही, ज्याची घडली त्याचंच घेतल्या जाणार.
लोक उकांड्यावरती सगळं.